आकाशवाणी नागपूर. आभार आणि पटवर्धन आपल्याला ठळक बातम्या देत आहे. आगामी महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीसाठी नागपूर विभागात मतदारांची संख्या वाढावी आणि मतदानाची टक्केवारी 75% जास्त अधिक राहावी यासाठी नागपूरची जिल्हा निवडणूक यंत्रणा प्रयत्नशील आहे. तसंच मतदारांची मतदार केंद्राची गरज लक्षात घेता शहरी भागातील 11 अपार्टमेंट सिस्टीममध्ये आणि झोपडपट्टी विभागात 9 अशी दोन विभागात भारतीय निवडणूक आयोगाच्या सूचनेनुसार नवीन मतदार केंद्र स्थापन करणार असल्याची माहिती जिल्हाधिकारी डॉ. विपिन इटनकर यांनी पत्रकार परिषदेत दिली. नागपूर जिल्ह्यात सन 2023च्या विशेष संक्षिप्त पुनरीक्षण कार्यक्रमाअंतर्गत 4474 केंद्र होती. त्यात आता वाढ होऊन विशेष संक्षिप्त पुनरीक्षण कार्यक्रम 2024 राबवण्यात आला. यात 136 नवीन मतदान केंद्रांची निर्मिती करण्यात आली आहे. मतदान केंद्रांची संख्या आता 4610 झाली आहे. तसंच लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीच्या वेळी एकूण मतदारांची संख्या 42,72,000 होती. त्यात 52,000 वाढ होऊन ती आता 43,24,186 झाली असल्याचं जिल्हाधिकारी डॉ. विपिन इटनकर यांनी सांगितलं. तत्पूर्वी राजकीय पक्षांच्या बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. यात प्रारूप यादी आज प्रसिद्ध करण्यात आली. यावर 6 ते 20 ऑगस्ट या कालावधीत दावे आणि हरकती मागवल्या आहेत. 29 ऑगस्टपर्यंत यावर निर्णय घेण्यात येईल. 30 ऑगस्ट रोजी अंतिम मतदार यादी प्रसिद्ध केली जाईल. जिल्ह्यातील जास्तीत जास्त मतदारांनी आगामी विधानसभा निवडणुकीत मतदानाचा हक्क बजावावा असं आवाहन डॉ. इटनकर यांनी केलं आहे. बांगलादेशातील हिंदू कुटुंबांवर होणारे हल्ले आणि मंदिर जाळण्याच्या घटना लक्षात घेता तेथील हिंदू सुरक्षित राहतील याची भारत सरकारनं खबरदारी घ्यावी असं राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे अखिल भारतीय कार्यकारिणी सदस्य भैयाजी जोशी यांनी नागपुरात म्हटलं. बांगलादेशातील मंदिरं जाळणं थांबवण्याची विनंती आपण सरकारला केली आहे. सरकार काही योग्य पावलं उचलेल असा विश्वास जोशी यांनी व्यक्त केला. बांगलादेशातील मंदिरांमध्ये जाळपोळ करण्याबाबत विचारलेल्या प्रश्नाला उत्तर देताना ते बोलत होते. नागपूर महानगरपालिकेच्या घनकचरा व्यवस्थापन विभागाद्वारे लाड समितीच्या शिफारसी अंतर्गत अनुसूचित जाती प्रवर्गातील 42 वारसदारांना स्थायी सफाई कामगार पदावर नियुक्तीचे आदेश निर्गमित करण्यात आले आहेत. तसंच 329 वारसदारांच्या नावावर आक्षेप आणि हरकती मागवण्याकरता यादी प्रकाशित करण्यात आली आहे. दिल्ली विद्यापीठातील शिक्षक डॉक्टर लक्ष्मण यादव लिखित प्रोफेसर की डायरी या हिंदी पुस्तकाच्या मराठी आवृत्तीचा प्रकाशन सोहळा आज नागपुरातील कामठी रोड स्थित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कन्व्हेन्शन सेंटर इथं विद्यापीठ अनुदान आयोगाचे माजी अध्यक्ष डॉक्टर सुखदेव थोरात, वरिष्ठ अधिवक्ता फिरदोस मिर्झा यांच्या हस्ते करण्यात आलं. उच्च शिक्षणामध्ये असणारी विषमता तसंच विद्यापीठ स्तरावर शिक्षकांना नियमित रोजगार मिळण्यासाठीचा संघर्ष या पुस्तकातून लेखक डॉक्टर यादव यांनी मांडला आहे. संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठातील डॉक्टर पंजाबराव देशमुख विभागीय अर्थव्यवस्था अध्ययन आणि नियमन केंद्र आणि विदर्भ अर्थशास्त्र परिषद यांच्या संयुक्त विद्यमानं येत्या 9 ऑगस्ट रोजी होणाऱ्या राज्यस्तरीय चर्चासत्रात विदर्भातील प्रादेशिक असमतोल स्वरूप, आव्हाने आणि उपाय या विषयावर विदर्भ वैधानिक विकास मंडळाचे माजी सदस्य डॉक्टर संजय खडक्कार हे बीजभाषण करणार आहेत. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.